आपण पाहत आहात KS news Marathi. Umrani तालुका जत गावचे सुपुत्र आणि राज्य सह आयुक्त जॉईंट कमिशनर माननीय हाजी सैपन जतकर यांचा सेवानिवृत्तीनिमित्त उमराणी ग्रामस्थ आणि सर्व गावातील तरुण मंडळ यांच्या वतीने नागरी सत्कार करण्यात आला. माननीय हाजी सैपन जतकर हे दिनांक 30 जून रोजी 2025 रोजी आपल्या सेवेतून सेवानिवृत्त झाले होते. त्यानंतर त्यांचे उमराणी गावात आल्यानंतर ग्रामपंचायत आणि गावातील अनेक तरुण मंडळे यांनी त्यांचा सत्कार करण्याचे नियोजन केले होते. आज संपूर्ण गावातील नागरिकांच्या उपस्थितीत हा कार्यक्रम संपन्न झाला. यावेळी त्यांचा नागरी सत्कार सपत्नीक करण्यात आला. याप्रसंगी दानम्मा देवस्थान ट्रस्टचे अध्यक्ष अप्पासाहेब नामद, जतचे सहाय्यक निबंधक अमोलजी डफळे, राहुल डफळे, उद्योजक डी बिरादार, माजी पंचायत समिती सदस्य मल्लेश कत्ती, उपसरपंच संजय शिंदे, जिल्हा परिषदे शाळेचे मुख्याध्यापक कोकरे सर, गिरमल बगली हे उपस्थित होते. या कार्यक्रमानंतर सर्व ग्रामस्थांसाठी भोजनाची व्यवस्था करण्यात आली होती. KS news मराठीसाठी महावीर मड्डीमणी, उमराणी, जत. KS news Marathi चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.